CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद उर्दू शाळा येथे मानव विकास अंतर्गत मुलींना सायकल वाटप. आज जिल्हा परिषद उर्दू शाळा सुलतानपूर येथे 1 मे महाराष्ट्र दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम समिती सदस्य जिया उल्लाभाई यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. नंतर विद्यार्थ्यांना निकाल वाटप करण्यात आले व मानव विकास मिशन अंतर्गत वर्ग आठवीच्या मुलींना मोफत सायकल वाटप करण्यात आले. यावेळी समिती अध्यक्ष अख्तरभाई, उपाध्यक्ष गफ्फार शहा व शिक्षण तज्ज्ञ पत्रकार जमीर साहाब, आमिर भाई, सिटी इंडिया न्यूज चॅनलचे पत्रकार शेख वसीम व राजीक भाई, सई इम्रान शेख, एजाज समीर भाई, अबुतलीब खान, मुख्याध्यापक आसिफ sir, Farooqui sir, Kaleem sir, Ghiyas Ilahi, Noor sir, Rahim Shah sir, Nizam sir, Nihal Khan, Kaleem sir, Abil sir, Asma बाजी, कनीज फातेमा बाजी व पालक विद्यार्थी उपस्थित मध्ये वाटप करण्यात आले. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.